कवी ग्रेस यांचा आज जन्मदिन. त्यांच्या जन्मदात्री आईसोबत बरेच समज गैरसमज लोक त्यांच्या रचनांतून करून घेत असतात. पण आई म्हणजे त्यांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. आईवर त्यांनी अनेक कविता लिहिल्या. केवळ आई हा विषय घेऊन तिला किती वेगवेगळ्या पद्धतीने खुलवून सांगितलंय. त्यांना कौतुक त्यांच्या जन्माचंच. ते तिलाच विचारतात, आडवाच झोपलो असतो गर्भाशयात तुझ्या तर येऊ दिले असतेस का तुझ्या वाट्याला माऊलीचे भाग्यपण. ग्रेस आईवेडे होते. त्यांना लाभलेल्या विलक्षण काव्य प्रतिभेचे देणे कुणाकडून मिळाले असं विचारल्यावर ते ठाम उत्तर देत नसले तरी आईच्या बऱ्याच आठवणी ते त्यावेळी सांगतात. इतर कवी जशा प्रेयसीच्या विरहाच्या कविता करतात तसे ग्रेस आईची सोबत मोजकी मिळाली म्हणून हळहळतात, तिच्या विरहात झुरतात. ते लिहितात, माझ्या लेखणीची ओळ तिळा तिळाने तुटते, शब्द अनाथ दिसती, रेघ हळूच ओढावी, टिंब ठेवून या अंती गीत अपुरे वाटते. गीत कशाला, त्यांना आईच्या आपल्या जवळ नसण्याने आयुष्य अपुरं वाटतं. त्यांना आई आठवतच राहते, न पाहिलेली. न पाहिलेली म्हणजे न कळण्याचं वय होतं तेव्हा आई कशी असेल, कशी होती, आपण बाळ होतो तेव्हा आठवणी नसतानाच्या आईची प्रतिमा ते आठवत राहतात. विस्मृतीच्या स्वप्नांध वळणावर एखाद्या प्राचीन शिवालयात प्रचंड अंधार कोरीत तुझ्याच पदरातून निनादत यावं विदग्ध चंद्राचं स्तनांकित आकाश. आईची दुःखही त्यांना दिसत असावीत का, की दिसत असलेल्या दृश्य घटनांच्या आधारे कल्पना विस्ताराने ते आईला समजून घेत होते? आईचा जन्म कशासाठी असतो? स्त्रीचा नाही हां, आईचा. आणि स्त्रीचा जन्म कशासाठी असतो? बाळाच्या कुटुंबात येण्याचं प्रयोजन काय असतं? या ओळींचा अर्थ बघा, तुमचा तुम्ही समजून घ्या. ते चंद्रगंध विटलेले चोळी दुधात भिजली, पाठीत वाकताना आई गळ्यात हसली. पुढे ते तिच्या शेजेपर्यंत येतात. आईच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल मुलांना काय वाटत असतं? आई वडिलांचं कुठेशी काहीही भुलून येणं आणि मग पुन्हा घरात आल्यावर समोर येते ती शेज. शेज म्हणजे बिछाना. तिच्याही आठवणी नकोशा व्हाव्यात का, की उलट करून ती झोपावी? ते म्हणतात, देशी कुण्या विदेशी भुलली कळे न सांज, आई निजे दुपारी उलटी करून शेज. आणि मग ही शेवटची अत्यंत गाजलेली ग्रेसांची कविता, अत्यंत विदीर्ण मनस्थितीत लिहिली असावी अशी दुःख वेल्हाळ. अंगणात गमले मजला संपले बालपण माझे, खिडकीवर धुरकट तेव्हा कंदील एकटा होता, ती आई होती म्हणून.
आज ग्रेसांचा जन्मदिन आणि त्या निमित्ताने त्यांचं त्यांच्या आईवरचं प्रेम आणि आईवरच्या कविता मी सांगितल्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. महा एम टी बीचं Facebook पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन सानिकासोबत मी मृगावर्त. धन्यवाद.